अं, आई, तू म्हणले होते ना की शर्वरीसोबत तुला काय बोलायचं महत्वाचं, तिला फोन लावून दे किंवा तिला घेऊन ये घरी, असे म्हणले होते ना तू, तर मी शर्वरीला घेऊन आलोय. बोल, काय बोलायचं तिला ती.
सोमा, ए पोरा, आणि तू ह्या पोरीसोबत फिरतोय? कपडे बघ ना तिने घातलेत कशी, बघ कशी घातलेत कपडे, एवढी बारकी. अरे सगळ्या मांड्या उघड्यात तिच्या, पॅन्ट बिंट घाला विसरली काय ती पोरगी? हा बघ की.
आई, काय बोलतीय? तुला जे बोलायचं ती बोल ना. ती आज आजकाल अशी फॅशन आहे, त्यामुळे ती अशी कपडे तिला सवय घालायची, त्यामुळे ती घालत राहते. त्याचं काय एवढं कपड्याचं काय करायचं तुला? तू म्हणले ना की तिला घेऊन ये, मला बोलायचं महत्वाचं, ते बोल ना.
सोमा, ते फॅशन बिशन घाल चुलीत, आपल्या इथं असं चालतंय बे. हा त्या पोरीसोबत तो लग्न करायला निघालाय. हा ते कपडे तर कसे एवढी एवढीशी घालतात. हे बघ, हे बघ बाळा, काय नाव तुझं? सरवरी. हे बघ, आमच्या इथं काय असे कपडे चालत नाही बाई. म्हणजे मी मस्त म्हणलं होतं माझ्या लेकराला की त्या पोरीला घेऊन ये, मला माझ्या पोराने सगळं तुझ्याबद्दल सांगितलंय बाई. हा पण अं, हे हे कर, माझ्या घरात तिथं साडी आहे तेवढी साडी गुंडळ. हं? अगं आमचं शेजार पाजार भावकी काय म्हणल? हा माझ्या पोरासोबत ही पोरगी कोण फिरती या एवढी एवढीशी कपडे घातलेले? चांगलं नाही ग बाहेर फिरणं, एवढी एवढीशी कपडे चांगलं नाही घालणं. हा लोकांच्या नजरा वाईट असतात ग. आता तू सुंदर हाय सगळ्यांना माहित आहे की, पण हे असलं काय बाय उघडं अंग दाखवायचं लोकाला? हं? चापून चुपून कपडे घालत जावं. आ? अं, नाही तारा मावशी, म्हणजे अं, मी मी म्हणलेले की मी घरी जाते, पण अं, सोमा सर बोलले की तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे ना, नाहीतर मी असे कपडे घातले होते तर मी ह्यांना नको म्हणत होते यायला, साडी वगैरे किंवा ड्रेस घालून येते, पण मग हे म्हणले की जास्त लांब नाही आहे, महत्त्वाचं तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, म्हणून मी आले. सॉरी मावशी. अगं तसं नाही, मी काय म्हणते महत्त्वाचं आहे तुझ्यासोबत बोलायचं, पण तरी का नाही त्या महत्वापेक्षा तुला अजून महत्त्वाची बात बात सांगते बघ. हां कसं असतं हो, आता माझा स्वामासारखी सगळी पोरं नसतात ना, हं? कोणाची नजर कशी, कोणाची नजर कशी. तुझ्या आई वडील काय बोलत नाही ते का एवढीशी कपडे घालून इकडे बाहेर जाऊ नको, फिरू नको म्हणून? हां अगं काय तुमची फॅशन आणि काय तुमची ती मांड्या दाखवणं आणि उघडं ते हां अंग दाखवणं आणि कंबर दाखवणं, हं? असं नाही दाखवायचं. आता काय बोलायचं, जगात बघते ना बाया किती काय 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 घडतंय म्हणून सनी, मग आपण आपलं चुकवून चापवून कपडे घालायचे. हां आता मस्त तू मनातल्या मनात मला शिव्या घालत असतील बाया, काय ही मावशी म्हणत असेल सांगते. पण कसं आहे माहिती आहे का, मी मला का नाही जे वाटलं का नाही ते मी बोलली बघ पोरी. हो हो मावशी, तुमचं बरोबर आहे, नेक्स्ट टाइम येताना मी व्यवस्थित येईन. अ, मला सोमाने सांगितलं तुझ्याबद्दल सगळं सांगितलं. सोमा त्याला पुढे येऊ दे, हो मागं तू जरा त्यासोबत बोलते ना मी. अं, एक काम कर होय ग, ए शर्वरी, अं, थोडं काय खाऊन घेते का? घे खाऊन सनी, आणि तुला सविस्तर सांगते मी. मला माझ्या लेकराने सांगितलं आज तुमचं काय प्रेम का काय हाय म्हणे. हां आणि आता तुला माहीत आहे का नाही, आम्ही तुला बघायला आलो होतो, तुझ्या आईबापांनी नाकारलं माझ्या पोराला, का तर माझं पोरगं थोडं कलरला ही आहे म्हणून सनी. आता बरोबर आहे, तुझ्या आईबाप आईबापाचं पण बरोबर आहे, कुठल्या आई बापाला वाटणार आहे माझ्या पोरीचं असं वाटणार ना चांगलंच व्हावं म्हणून. आता माझ्या लेकरू तर लय चांगलं स्वभावाने आहे, पण आता हाय माझ्यावर गेलंय कलरला ते. त्याचा बाप लय गोरा पान होता अगं, तुझ्यासारखा गोरा पान होता, पण लेकरू माझ्यावर गेला. असू दे, कलरमध्ये काय नसतं. देव कर अं, कृष्ण कसे आहेत कृष्ण, हा अं, भोले बाबा हे सगळे कसे सावळेच आहेत का नाही? अगं देवाने जे कलर दिलाय तेच अं, मान्य करावं माणसाने. ही काय देवाने नाही ह्यातमध्ये भेदभाव पाडले. ह्या कलरचं का नाही माणसानेच पाडले. गोरा आहे तर चांगला आणि काळा आहे तर वाईट, असं असतंय कुठं? माणसाने स्वभाव बघावा, मन बघावं. हा आहे का नाही? बरोबर आहे का नाही? गोरा करून सनी त्यांनी जर रोज हानमार केली, दारू पिला, हा पैसे वदमाज केलं आणि दुसऱ्या बाईला घेऊन आलं तर काय करायचं का त्या गोऱ्या कलरला? हा आयुष्यभर बसायचं का रडत? सांग बरं. अं, नाही नाही मावशी, तुमचं अगदी बरोबर आहे. मग म्हणूनच माझं ह्यांच्यावर प्रेम आहे ना, सरांवर, सोमा सरांवर प्रेम आहे. मी त्यांना म्हणलं की माझे घरचे नाहीत मान्य करत, हे घरचे भेदभाव करतात, माझं काय सुद्धा नाही आहे. मी कधीच यांच्यासोबत लग्न करायला तयार आहे, पण तेच तयार नाही ते. ते म्हणतात की तुमच्या तुझ्या घरच्यांनाच बोल म्हणून. आता सांगा मावशी तुम्हीच. अगं तसं नाही ग, शेवटी कसं असतं माहिती का, ते तुझ्या आई वडील आहेत, लहानाचं मोठं केलंय, त्यांच्या विरोधात जाऊन सनी तू म्हणते कोर्ट मॅरेज का काय तसलं करू, लग्न करू पळून जाऊन, तसलं नाही करायचं ग बाय. हा हे बघ, माझ्या पोरावर तुझं प्रेम म्हणजे एकामेकावर तुमचं प्रेम आहे ना, तर काय करू माहिती आहे का, आम्ही माझी इथं शेजारची आहे ती बाळू, बाळूची आहे ते तनया म्हणणारी, ओळखत आहे आहे का तू तिला? हा आम्ही का नाही सगळे मिळून तुमच्या घरी येऊ एकदा. आता ह्याच्या आधी तुला बघायला आलो होतो, पण माझं पोराला बघितलं नव्हतं तुझ्या आई वडिलांनी. हा अं, हे बघ, तुझ्या आजोबाला आहे का नाही माझं पोरगं पसंत होतं माहीत होतं मला, पण तुझ्या आई वडिलाला पसंत नव्हतं बाय. हा आम्ही काय करू का, असं काय करू नको, माझ्या पोराला पण म्हणू नको तू पळून जाऊन लग्न करू, किंवा त्याला सांगितलंय समजून. हा आम्ही येऊ की तुझ्या आई अं, तुझ्या आईसोबत, तुझ्या बापा काय ते बाबासोबत बोलू की, हं? आम्ही समजून सांगू, बोलू, काय म्हणतात ते बघू मग. हा अहो तसं नाही मावशी, मला माहीत आहे ना माझे आई वडील कसे आहेत, तर ते मान्यच होणार नाही ते. आणि ऑलरेडी सोमा सरांना बघितलंय, तुम्ही पाहुणे होऊन आलेच होते, तर ते नाहीच म्हणणार आहे आणि उगाच तुमचा अपमान होईल, त्यामुळे मी त्यांना म्हणजे नको म्हणते. अगं पोरे, मान्य नसेल म्हणून सनी असं बा आई बापाच्या विरोधात जाऊन असं नाही करायचं बाई, त्यांची काहीतरी स्वप्न असतात की अगं. हा असं नको करू, माझा ऐक जरा तू. हं? अं, ठीक आहे मावशी, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, पण मी अजून माझ्या घरच्यांना आहे ना असं काही सांगितलं नाही माझ्याविषयी आणि सोमासराविषयी. त्यांना काहीच माहीत नाही आहे की सोमासरच मला पाहुणे होऊन बघायला आलते वगैरे म्हणून. हे बघ शर्वरी, नाही ना सांगितलं तर नको सांगू दे. हं? आम्ही काय करतो, पाहुणं होऊन डायरेक्ट पाहुणं होऊन नाही, अं, पहिले काय करते मी तुझ्या घरी येते, मी आणि बाळूची आई हाय इथं ये. हं? मी बाळूची आई का नाही आणि ती एक तनया म्हणणार, ती आली तर येईल, नाही तर नाही. आम्ही दोघी जणी तुझ्या घरी येतो आणि तुझ्या आईसोबत वडिलांसोबत बोलतो, म्हणतो आम्ही पहिलं पाहुणं होऊन आलो होतो, पण जरा विचार करा. सांगते मी, सांगते, नको सांगू दे तू घरी, मी सांगते. हं?
ठीक आहे मावशी, अ, येते मग मी. अगं दोन घास खाऊन जा की, झालाय स्वयंपाक झालाय, अन् ते काय झालंय सगळं, कोरड्याच थोडं राहिले थोडं करायचं, कोरड्याच टाकते तेवढं आणि घे खाऊन सनी. हां, थोडं दोन घास खाऊन जातोच उपाच्या पुढे जाऊन, पहिल्यांदाच आले ना. आणि बा असले कपडे नको घालत जाऊ बाय, राग मा मानू नको बघ मावशीचा तुझ्या राग मानू नको. पण कसं आहे माहिती आहे का, बाहेरच्या दुनियाला वाईट आहे बाय, बघते ना बातम्या शेतम्या कसल्या अं, काय काय अं, ऐकायला भेटतात. हां, नको घालत जाऊ असले कपडे, फुल घालत जा, आपले अंग झाकून घालत जा. हाय की तू सुंदर दिसायला आहे, तुला कसले कपडे घातले तर चांगलेच दिसते तू. हं? अं, ठीक आहे मावशी, मी तुम्ही सांगितलेला शब्द नक्की लक्षात ठेवन. अं, मावशी जेवण झालं ऑलरेडी माझं, मला काही भूक नाही आहे, येते मी. बरं बरं नीट जा बाय. हां आणि सोमा तिला सोड जरा निम्यापर्यंत, हं? व्यवस्थित जा बाय आणि नको टेन्शन घेऊ. आणि असं पळून जाऊन लग्न करायचं नाही कधी. अगं कसं आहे, आईबापाचा विचार करायचा असतो. हो हो मावशी येते मी. अं, सोमा सर येते मी, गाडी आणली, अं, जाते माझी माझी.
अं, नाही नाही शर्वरी चल ना, अं, येतो तुला सोडवायला चल. शालिनी ताई कशी आहे?
बरी बाबा, कशी असणार आहे? तुझं कुठं बहिणीकडे लक्ष आहे, बहिणीच्या संसारात काय चाललंय काय नाही, बहिणीला कधी फोन करतो का? पण अं, बायकोला घेऊन मात्र माहेरमध्ये चांगलं आयुष करतोय, येतोय जातोय. पण बहिणी बहीण पण इथंच आहे. तुझ्या बायकोचं जे माहेर आहे का नाही, त्याच माहेरमध्ये तुझ्या बहिणीला पण दिलंय, हे लक्षात असू दे र. मला कळालं तू येणार आहे म्हणून सने, म्हणून आले मी.
अगं नाही नाही तसं नाही शालिनी ताई, म्हणजे ते मला मला सांगितलं ना रश्मीने की रियासोबत जी काय घटना झाली, तिच्यासोबत ॲक्सिडेंट झाला वगैरे, तर मी काय येणार नव्हतो ग, पण अं, रश्मीला कसं एकटीला इकडं आणायचं पाठवायचं म्हणून सण तिच्यासोबत आलो. ती रियाने म्हणजे रियाला भेटायला आलती ग म्हणून सनी, बाकी काय नाही. आता कामात हे असतंय ग, त्याच्यामुळे फोन बिन काय करत नाही काय नाही. म्हणलं आता तुझा नवीन संसार सुरू झालाय, म्हणलं कशाला तुला फोन करून डिस्टर्ब करायचं, म्हणून मी पण काय फोन नाही केला काय नाही केला.
होय, लय कामात असतोय म्हणून तुला फोन लावायला येत नाही वे का? बायको सांगते नका तुमच्या बहिणीला फोन लाव हे म्हणून. होय ग रश्मी, मग आता तुझ्या घरात बसूनच बोलते मी तुझ्या आईवडिलांसमोर. कसं असतं माहिती आहे का रश्मी, बहीण भावाचं नातंच लय वेगळं असतं. अगं मी म्हणते ना, नवरा बायकोचं पण नातं आहे ना जन्मजन्मी असतं हे माहिती आहे मला. पण नाही ना, भावानी पण बहिणीला कधी इसरायचं नसतं आणि बहिणीने भावाला कधी इसरायचं नसतं, माहिती आहे का? कधी ना कधी गरज लागतच असते, ही मात्र इसरू नको बघ रश्मी. अहो काय बोलताय शालिनी ताई, असं काहीच नाहीये. मी कशाला काय सांगू, मला तर तुमच्या बहीण भावाचं अं, कधी भांडणं होत्यात, कधी तुम्ही बोलताय काय, मला तर काहीच माहीत नाहीये. माझं काय सुद्धा नसते, मी माझ्या कामातच असते. अगं शालिनी काय बोलते, माझी रश्मी काय तशी आहे वय? अगं लय गुणाची आहे रश्मी, माहिती आहे का? काय उगं बोलते अगं.
बरं जाऊ दे जाऊ दे, मी काय तुम्हाला काय भांडायला आले नाही किंवा काय नाही. मला जे वाटलं ते बोलले मी. कारण कसं असतं माहिती आहे का की काय काय जणायचं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात लय वेगळं असतात. समोर आले की लय चांगलं गोड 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 बोलतात आणि पाठीमागं त्यांना जे करायचं का नाही तेच करतात ते. पण का नाही देव पण असतो बघायला, कॅमेरेवरी पण लावलेला आहेत म्हणा, त्यातमध्ये सगळं कॅप्चर होतं, हे तर मात्र खरंच आहे. बरं सुरेश जाऊ दे आता, माझं संसाराचं काय खरं आहे काय खोटं आहे मलाच माहीत नाही, माझ्या नशिबात काय लिहिलं आहे ते. पहिल्या नवरा तसला भिकारी होता, त्याने कधी माझ्यासोबत नीट वागणंच के वागलंच नाही. मला फसवून दुसरी बाई घरात आणली, सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यापासून कसं तरी सुटका झाली र. मग आता हे सावकाराचं पोरगं संजय म्हणणारं त्यासोबत लग्न केलं. आता मला लग्न नव्हतं करायचं पण आईचं म्हणणं होतं लग्न कर बाय, चांगलं पोरगं आहे चांगलं पोरगं आहे. पण संजय म्हणणारं चांगलाच आहे, काय वाईट नाही आहे तसा. पण अं, आता काय आहे, सगळ्यांना माहीतच असेल ना, रश्मीला परत रश्मीच्या आईवडिलांना पण माहीतच असेल की त्या सावकारांनी म्हणजे माझ्या सासऱ्याने आम्हाला घराबाहेर काढले आणि मी आणि संजय त्या पार्वती काकूच्या इथं राहतोय म्हणून सनी, त्याच्यामुळं त्याच्या घरी नाही. आणि हे बघ सुरेश, अं, तू काय आईला बाबाला सांगू नको ह्यातलं की शालिनी कुठं राहते काय राहते म्हणून, कसं तरी राहते. आता कसं आहे तुला तर काय बहिणीकडं बहिणीचा संसार व्यवस्थित चालावं, दोन गोष्टी सांगावं समजून म्हणून सनी, हे तर तुला काही वेळच नाही आहे. आणि जरी तुला वेळ असेल, तुला यायचं असेल तरी कसं आहे तुझी इच्छा थोडी असली तरी अं, सगळंच अं, नाही ना चालत तुझ्या मनासारखं, आहे का नाही? तुला दबाव तर असेलच ना कोणाचा तरी, त्याच्यामुळं तुझं पण काही चुकत नसेल मला असं वाटतंय बघ. हे शालिनी फिरून फिरून माझ्या पुरीकडेच येते बरं का.
काय काय सांगते शालिनी ताई, म्हणजे तू पार्वती काकूच्या घरी राहतीये आणि ते अं, संजयच्या बापाने तुला बाहेर काढलंय का तुला आणि संजयला? मी तुला सांगितलं होतं त्या संजय सोबत लग्न करू नको म्हणून सनी, पण आईचं म्हणणं होतं म्हणून लगेच तू पण लगेच गेली लग्न करून आली लगी. काय तुला सांगितलेलं कळत नाही काय नाही. जाऊ दे आता काय बोलावा. हे बघ शालिनी ताई, मी आलोय ना तर अं, चल, अं, म्हणजे आता मी अं, ती रश्मी जाईल तिकडं तिच्या मैत्रिणीला भेटायला, रियाज तिकडं, नाहीतर मी पण पाच दहा मिनिटं तिला बघून येतो रश्मीसोबत आणि आपण लगेच जाऊ बघ. चल मी सांगतो त्या बापाला समजून, नाही तर त्या तुझ्या नवऱ्याला संजयला सांगतो, मग तू माझ्या बहिणीसोबत लग्न केलं, आम्हाला न सांगता माझ्या बहिणीसोबत लग्न केलं, माझ्या बहिणीचा हाल करण्यासाठी केलं काय म्हणतो? हा चल तू काय टेन्शन घेऊ नको, तुझा भाऊ आहे पाठीशी, खंबीरपणे पाठीशी, तू टेन्शन घेऊ नको अजिबात.
अरे मस्त मला माहीत आहे तू खंबीरपणे उभा आहे माझ्या पाठीशी, पण तरी पण नीट विचार करून बोल बाबा. कसं आहे आता म्हणशील की लय खंबीरपणे पाठीशी तुझ्या उभा आहे, परत पाच दहा मिनिटांनी म्हणशील की नाही नाही शालिनी ताई अं, तुझी तू बघून घे असं म्हणशील. कसं असतंय माहिती आहे का, मला आहे ना सगळं माहीत झालंय बघ. आहे का नाही रश्मी, आहे का नाही ग? सुरेश माझ्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे माझा भाऊ म्हणून, चालेल ना ग? नाही कसं आहे आता शेवटी तुझा नवरा आहे ना, हं? जास्त तुझा अधिकार आहे, परमिशन घेत घ्यायला पाहिजे का नाही तुझ्याकडून, म्हणून विचारलं ग, बाकी काय नाही. अहो शालिनी ताई काय बोलताय आता, तुमचा भाऊ आहे तर तुम्ही बहीण भाऊ बघून घ्या की, माझं काय आलं त्यातमध्ये? मी सांगितलं ना, ना तुमचा भाऊ काय माझं ऐकत येतो तेव्हा त्यांना जे वाटतं तेच करतात की, असं काय नाहीये. तुम्हाला असं वाटत असेल की मी सांगेल तेच करतात ते, विचारा तुम्ही सुरमिशीची बाबा, मी काय माझं ऐकता का हो तुम्ही?
अगं राहू दे ग रश्मी, राहू दे. आम्हाला माहिती आहे तू सगळ्यासमोर म्हणते माझा नवरा माझा ऐकत नाही बाई, पण ग सांगितलं ना, जाऊ दे कशाला उगस परत तुझ्या आईवाल्यांना वाटायचं की माझ्या पुरीला बोलती माझ्याच घरात बसून सनी, असं काही नाहीये. जाऊ दे जाऊ दे सोड सुरेश, राहू दे बाबा, माझ्या नशिबाने जे होईल ते होईल. तुला आहे ना तुझ्या संसारातून वेळ भेटला तर बघ, नाही तर राहू दे, नाहीतर नकोच बाबा उगच परत माझ्यामुळे तुमच्या दोघात नवरा बायकोतात भांडणं नको. परत म्हणायला अजून शालिनी ताईमुळे माझा संसार असं झालं तसं झालं. माझ्या संसाराला होऊ दे काय व्हायचंय ते व्हायचंय, एक संसार उद्ध्वस्त झाला दुसरा होईल, त्यात काय एवढं. पण अं, तुझा संसार शाबूत राहू दे बाबा. आता पण बघ ना, आता तू ह्या गावात आहे ना, मी मला ह्या गावात दिलंय का नाही, तर तुझ्या बायकोचं पण माहेर हेच आहे का नाही? पण मला कुठून तरी कळालं ना की रश्मी सुरेश सुरमिशा येणार आहेत म्हणून. बघ धावत पळत लगेच माझ्या भावाला भे भावाला भावजायला भेटायला आली का नाही मी. असं असतं बहिणीचं प्रेम. पण काय सांगणार तुम्हाला, जाऊ दे.
ए जाऊ दे जाऊ दे, तुम्ही काय बोलताय हा? अं, शालिनी बाळा टेन्शन घेऊ नको, सावकारासोबत अं, आपण जाऊ जाऊ बोलायला व्यवस्थित जाऊ त्याला. आता लग्न केलंय तुमच्या पोराने म्हणल्यानंतर म्हणायचं घ्या की समजून सनी. आजकाल सगळी पोरं जी अं, प्रेमात पडते ती करतात लग्न. हा नाही नाही नाही, हे बघ शालिनी बाळा तू टेन्शन घेऊ नको. हा आला का अं, जावाय बापू म्हणजे तुझा भाऊ तुझ्या पाठीशी नसला म्हणून काय, मी पण तुझ्या बापाप्रमाणे येईल का? हा मी परत शांती जाऊ ना सावकाराच्या घरी जाऊ. हं? आता जावाय बापू आणि रश्मी आलेत ना ते बघायला, त्या रियाच्या ह्याला रियाला बघायला आलेत ना, तिच्यासोबत असं झालं म्हणून. तू काय टेन्शन घेऊ नको. हा तुझा संसार नक्की होणार आहे आणि आम्ही शब्द टाकणार आहे ना. हा आपण काय करू, जाऊ सगळी जाऊ सावकारच्या घरी आणि सांगू समजून आपण. हं?
अहो नाही नाही काका, राहू द्या, कशाला तवा उगच तुम्ही तुम्ही तुमचा संसार करा, माझ्यामुळे त्रास नाही. मी आपला भावा भावा आलाय म्हणून भावाला भेटायला आलते, बाकी काय नाही.
अं, शालिनी ताई तू टेन्शन घेऊ नको. अं, इथं जेवण बिवण झालं का नाही, जाऊ आपण तिकडं. हं? बोलतो काय बोलायचं ते पहिले तुझ्या नवऱ्यासोबत बोलतो मी, संजयसोबत. तुझ्यासोबत लग्न केलं ना तर हे असं दिवस दाखवा ना माझ्या बहिणीला काय बोलतो मी, टेन्शन घेऊ नको.
आता ह्यांना पण लई बहिणीचा पुळका आलाय, काय त्या बहिणीचा पुळका करताय? तुमच्या बायकोला मारायचा प्रयत्न केला, तुमच्या पुरीला मारायचा प्रयत्न केला, मग तिच्या तिच्या कर्माची शिक्षा भुगते. पाप कमी करायची ना म्हणा. आणि आता लय भाऊ भाऊ करायला, आता लय भावाची माया लागली काय? आधी नाही दिसला एवढा दिवस भाऊ, आणि आता दिसायला लागला का हिला? अं, बरं बसा, मी जेवायला ताटं करते. रश्मी चला आपण जेवायला ताटं करू तेवढी. हं, स्वयंपाक हे झालाय, भुका लागल्या असतील तुम्हाला, चला. हो हो आई चल.
बाळूजी चला ना आता, आपण आलेला झाला ना एक तासभर, चला आपण तिकडे जायचंय आता आपल्याला. काही जास्त काय तिचं काय घर इथून गाव काही जास्त लांब नाहीये, एक दोन तासामध्ये वापस येऊ शकतोय आपण. चला मला तिला भेटायचंय आणि तिला जे माझ्यामुळं दुःख झालंय ना ते दुःख भरून काढायचंय मला. चला.
इथं नाही कुठं जायचं म्हणते, आणि आल्यापासून माझ्यासोबत बोलली सुद्धा नाहीये, एवढा कसला राग आलाय आता ग बया. तनया कुठं जायचंय? हा आणि कुणाच्या गावाला जायचंय? दोन दिवसा दोन तासात वापस येईन म्हणतीन, आणि कसलं दुःख आणि कसलं सुख काय बोलते? हा नाही मागापासून आली तुला बोलते मी तर बोला नाही, काय झालंय काय तुला एवढं आणि कुठं जायचं म्हणते?
बाळूजी चला ना पटकन, उशीर होतोय, चला. काय माहितीये का तुम्ही ये ना, हे बघा मला ना मला अजिबात झोप येणार नाही, जेवण जाणार नाही. तुम्ही बघितलं ना आता मी जेवली का? आपल्या आपल्या बाळाला काय झालं तर चालेल का तुम्हाला सांगा बरं? नाही ना. आता ते आपल्या बाळ नसून सनी तुम्हाला माहिती आहे ना कुणाचे, काळजी घ्यायला लागेल आपल्याला. चला लवकर बरं, चला लवकर. मला मी हो का सगळी तयार झाली, साडी बिडी घातली, चला लवकर, चला त्या रियाच्या घरी पटकन.
बाळू तनया कुणाच्या घरी आणि रिया कुठल्या रियाच्या घरी? काय चाललंय बाळू? हे बघ तुझी बायको का नाही आल्यापासून नाही ना माझ्यावर फुगली आहे. कशामुळे फुगली आहे? काय बोलली मी तिला एवढं? आ नाही तुझा ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळेस मी काय म्हणलं की माझ्या बाळूच्या आयुष्यातून जा म्हणलं, निघून जा म्हणलं. जशी तू आली तशी माझ्या बाळू म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये तर जातोय म्हणलं, नाही तर त्याचा ऍक्सिडेंट तर होतोय म्हणलं. तू पांढऱ्या पायाची एवढंच बोलली मी. बोलली असं रागा वैतागामध्ये. हा मला माझ्या पोराची काळजी वाटली, ही ही आल्यापासून असं होतंय तसं होतंय वाटलं म्हणून मी बोलले ना, माफी मागितली तिच्यासमोर, तरी पण एवढी फुगलेली आणि रुसलेली हाय. हा काय आईने कान भरून लावलं.
आई थांब जरा थांब, सविस्तर सांगतो मी तुला, लगेच घाई नको करू. तनयाला पण बोलतोय मी जरा, जायचंय जरा. हे बघ आई, अं, तनयाने एक एक निर्णय घेतलाय बघ, मला पण काय पटला नाहीये आणि आम्हाला कोणालाच पटला नाहीये. मी मी सांगितलं ना तुला की माझा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून सनी, तर नशीब आई मला तर थोडं लागलं, खर्चटलं, मी झालो व्यवस्थित सगळं. पण अं, माझा ॲक्सिडेंट कुठल्या गाडीसोबत झाला आणि कुणाला म्हणजे ते तुला सगळं सांगितलं नाहीये मी.
हे बघ बाळू काय झालंय काय झालं सविस्तर सांग.
बाळूजी आता सांगणं गरजेचं आहे का? एवढे दिवस होतच नाही तर तुम्ही तेव्हा नाही तुम्ही सांगितलं ना, आता सांगणं गरजेचं आहे का? आपल्याला उशीर होतोय जायला, चला. आणि सांगून टाका, तुम्हाला सांगायचं, तुम्हाला जर सांगणं होत नसेल तर मी सांगते. हा तुमचा जे ऍक्सिडेंट झाला होता का नाही, ती एक आहे ती रिया म्हणणारी, ती रियाचा आणि आदित्य त्यांचा पण ह्यांनी ऍक्सिडेंट केला होता आणि ह्यांची चूक होती, बाळूजीची चूक होती. तिथं गाडी आनंदाने चालत होती, बाळूजीची कशी माझी चूक असेल तिथं. मी सांगितलं होतं ना मला खायला आणा म्हणून सनी, म्हणून बाळूजी आनंदाने गेले होतं तिथं आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला. नशीब माझा नवरा वाचला, सगळे वाचले हे खरंय. पण बाळूजीच्या हातून सनी ती रिया म्हणणारी प्रेग्नेंट होती आणि तिचा मुलगा आहे ना ऍक्सिडेंट मधून गेला, म्हणजे तिचं सिजर झालं, ऑपरेशन वगैरे केलं. पण डॉक्टरांनी सांगितलं होतं आई वाचल किंवा बाळ वाचल, तर आई डॉक्टरांनी आईला वाचवलं पण पण बाळ नाही वाचलं. त्याच्यामुळे मी ही निर्णय घेतलाय, मला तिकडे जायचंय रियाला भेटायला आणि तिला सांगायचंय सगळं की माझ्याकडून चूक झाली, माझ्या नवऱ्याकडून चूक झाली आणि ती माझ्यामुळं माझ्यामुळं आणि आमच्या नवरा बायकोच्यामुळं तिचं तिला मुलगा झालेला वारलाय, त्याच्यामुळं मी मी माझं बाळ तिला देण्याचा निर्णय घेतलाय.
अगो बाई बाळू काय र, तुझी बायको बोलते ती खरं आहे का? तीच का ती रिया म्हणणारी? माहित आहे मला, शांताबाईच्या इथे ती आहे ते काय बाय त्या ह्याचं नाव आहे ती. हा, आणि त्या आदित्य म्हणणार ती ओळखते मी त्याला चांगलं. आणि तुझ्यामुळे ऍक्सिडेंट झाला, तुझ्यामुळे पोरगं वारलं, हे खरं आहे का? आणि काय बोलते तू होय ग? हा, म्हणजे तू तुझ्या पोटातलं अं, बाळाला तिकडे देणार असं म्हणते? हा, उचलायचे जीवन लावायचे टाळ्याला. अगं तुला काय, तू काय बोलते हे तरी कळतंय का? आमचा वंश कसा आम्ही तिकडे देऊन देईन तुला? हा, तुला कोणी अधिकार दिला बाळ द्यायला तिकडं? हा, माझी परमिशन घेतली का तू? होय ग?
तुमची तुमची परमिशन कशाला घ्यायची आहे? बाळ माझ्या पोटात वाढतंय ना, मी बी त्या बाळाची आई आहे. त्या बाळाचं काय करायचं काय नाही ते मी ठरवणार ना. तुम्ही कोण गेले सांगणार? असेल तुम्ही आजी, पण आजीपेक्षा आईचं जास्त महत्व असतंय. मी पोटात वाढवते त्याला आणि मी जन्म देणार आहे, मी काळा शोषणार आहे, माहिती आहे का? त्याच्यामुळे हे बघा, मला पापाचं वजं घ्यायचं नाही डोक्यावर. मी माझ्या बाळाला देऊन टाकते, दान म्हणून देऊन टाकते. माझ्या माझ्यामुळेच त्या रियाचं बाळ गमावलंय. बाळू जेवढं उलसाने गेलं तिकडं आणि ऍक्सिडेंट झाला आणि तिचं बिचारीचं एवढं स्वप्न बघितलेलं मुलगा झालेला एवढा वारला, माझ्यामुळे झालंय ना. आणि तुम्ही काय म्हणताय की मला विचारलं नाही म्हणून सनी. हे बघा, हे बघा आई, मी तुम्हाला मगापासून आहे ना बोलली नाहीये, कारण तुम्ही जी मला अक्षरशः गरोदर असताना एवढं काय बाय काय बाय काय बाय बोललत तुम्ही. हे बघा, मला तुमच्यासोबत भांडायचं नाहीये. माझा निर्णय झालेला आहे. मी माझ्या आईवडिलांना सुद्धा सांगितलेला आहे आणि बाळूजींना सुद्धा सांगितलेलं आहे की ह्या बाळाचं मी काय करायचं आणि काय नाहीये. म्हणूनच मी त्या रियाला माझा निर्णय सांगायला चालली. रियाला, आदित्यला मी चालली सांगायला.
बाळू काय बोलते? हा, हे बघ तर नाही आहे का एक असं असं निर्णय घेऊ नको बाय. हे बघ, तुला तुला काय कळत नाहीये, तू अजून लहान आहे. मला माहित आहे ना अगं, तू त्या बाळाची आई हाय, तूच वाढवणार आहे, तूच त्याला जन्म देणार आहे, माहित आहे मला. लहानाचं मोठं तूच करणार आहे, तुझाच अधिकार आहे ना अगं. हा, पण आपण पण स्वप्न बघितलं का नाही? तू तुझ्या बाळाच्या ह्याच्यामध्ये स्वप्न बघितलं नाही का? हा, तुला मम्मी म्हणन, बाळूला पप्पा म्हणन, हा मला आजी म्हणन, म्हणून आपली पण स्वप्न आहेत की ग? आहेत का नाही सांग बरं? हा, आणि आपला वंश दुसऱ्याला कसं द्यायचा ग? काय बोलते? उद्या जर ती ती समजा बाळ मोठं झालं, काय सांगशील? आणि त्याला जर कळालं की बाबा ही माझी आई खरी आई ही आहे आणि सांभाळणारी आई ती रिया म्हणणारी आहे, तर त्याला काय वाटेल? हा, तुझ्यासोबत राग राग करल की मला लहानपणीच माझ्या आईने मला का टाकून दिलं, का दुसऱ्याच्या घरी सोडलं? काय सांगशील? उत्तर आहे का तुझ्याकडे द्यायला परत? हा,
हे बघा आई, सांगल ना मी, मी सांगल ना की मी तुला जन्म दिलाय खरंय, पण तुझी आई ती म्हणणारी आहे. मला सांगा तुम्ही कसं म्हणताय हो? मला ती बाळ म्हणणार, आजी म्हणन, मला आई म्हणन, बाळूजींना बाबा म्हणन, असं म्हणताय ना? किती स्वप्न छान रंगवलेत आपण, आहे का नाही हो आई? मग त्या रियाने पण अशीच रंगवले असतील ना हो? हा, तिचे सगळे जे स्वप्नावर जे पाणी फिरले ते आपणच फिरलं ना. म्हणून आहे ना, हे बघा, माझ्या नशिबात नसल माझं बाळाचं स्वप्न तर ठीक आहे ना, पण मला परत बाळ होईल ना हो. पण त्या बिचारीचं आता सध्या ती किती किती दुःखात आहे माहिती आहे का तुम्हाला? हे बघा आई, मी मी मा- माझ्या बाळाचं काय करायचं तर मी ठरवलंय आणि माझा निर्णय झालेला आहे. त्यामुळे तुम्ही कुणी सुद्धा मध्ये यायचं नाहीये. आणि तुम्ही जर मला अक्षरशः विरोध केला ना तर मी लांब कुठेतरी निघून जाईन बघा. बाळूजी, तुम्ही तुम्ही सांगा तुमच्या आईला, मी मी बाहेर थांबते या.
बाळू, तुझी बायको काय येडी येडी बिडी झाली का काय रे? का डोक्यावर पडली या? हा, चार दिवस बाहेरला गेली आणि हे काय असलं रे डोक्यात खोळया? आपल्या पोटातलं बाळ दुसऱ्याला कोणी देत असते वय? हा, अरे म्हणाव ती पिक्चर मध्ये मालिकामध्ये ती आहे ना, ती वेगळं असतं म्हणाव. हे असं ओरिजिनल मध्ये नसतं चालत म्हणाव. येडी बिडी झाली का काय सांग तिला समजून सने. आणि जाऊ नकोस, जाऊ नको त्या रियास तिकडं. ऐक जरा, तुझी बायको उगा अनर्थ करल बघ.
आई आई शांत राहा जरा, शांत राहा. हे बघ हे बघ, आम्ही आम्ही ते रियाला आणि आदित्याला भेटायला चाललोच आहे, भेटून येतो फक्त. मला सांग, ती काय लगेच बाळ द्यायला लागली का? हा, अजून हे बघ, अजून वेळ आहे माहिती आहे का, आपलं बाळ होण्यासाठी वेळ आहे अजून, बघू पुढच्या पुढं. आणि तुला असं वाटतंय का ती रिया तरी घेईल बाळ म्हणून सनी? ती हे बघ, तू पुढचं नको हे विचार करू, पुढं काय होईल काय नाही ते बघू पुढच्या पुढं. काय होतंय माहिती आहे का, की तनयाला जरा थोडंसं अपराध झाल्यासारखं वाटायला लागले. तिला असं वाटायला लागले की माझ्यामुळेच हे सगळं झालंय, त्यामुळे सध्या ती रागात आहे. मला सांग, लग्न झाल्यापासून तुझ्यासोबत कधी अटकली का ती? तुला बोलते का नाही हुनसनी? पण ती तुझ्यासोबत बोला नाही. हे बघ आई, तू समजून घे तिला, तिला तू समजून घे जरा. आम्ही फक्त भेटून आलोय, हं? आणि तिथं काय होतंय काय नाही मी तुला सांगतो ना मग, तू टेन्शन घेऊ नको. अं, येतो मी, येतो एक दोन तासात वापस येतो.
अरे पण बाळू ऐक की बाळू. आता ग भया, काय ग ह्यांचं? हा, आमच्या मग काय लागलं या? काय नाही काय काय नाही काय संकटच येत. हा म्हणलं बाळू ॲक्सिडेंट मधून वाटलं वाचला म्हणून सनी. नाही नाही, हे ह्या तनयाचाच पाय अपशगुन आहे मी असं म्हणते. हा, ही तनया हिथं आली नाही तर मला वाईट बातमी भेटली लगेच की नाही मी माझ्या बाळाला तिकडे देणार आहे. हिला लाज वाटते का कुशाल? हा, अवघडच आहे बया. नाही नाही, त्या तनयाच्या आईला नाही तर बापाला फोन करून सांगते ना, सांगा म्हणते तुमच्या पोरीला समजून. असं कुठं असतंय हो येड्याचा बाजार असल्यासारखं.